नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. कोथिंबीर पिकाची आमची वाढ होत नाही आणि दुसरी फवारणी कोणती करावी आणि जोमदार वाढीसाठी लसलशीत तेजसाठी कोणत्या औषधाची फवारणी करावी ह्या व्हिडिओमध्ये आम्ही संपूर्ण माहिती सांगणार आहे. कोथिंबीर पिकाला म्हणजे वीस दिवस पूर्ण झाल्यानंतर एक एकरसाठी चोवीस चोवीस झिरो हे पन्नास किलो एकरी विस्कटायचे आहे. म्हणजे आपण साऱ्याने पेरणी केलेली असले तर एकरी एक पन्नास किलो टाकायचे आहे, पन्नास किलोची बॅग, म्हणजे आपले जोमदार तेज आणि काळोखी आणि वाढ एकदम योग्य होणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या कोथिंबीरीला चार बोटं किंवा बारीक आहे तोवरच फुलं यायला सुरुवात होती आणि बाजारामध्ये त्या कोथिंबीरीला दरसुद्धा कमी भेटतो. त्यासाठी आपल्या कोथिंबीर जामटाम वाढ आणि जोमदार तेज आणि आपल्याला आवरेज उत्पन्नसुद्धा जामटाम निघतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरी फवारणी कोथिंबीर पिकाला कधी घ्यावी आणि को कोणती करावी हे सांगणार आहे. कोथिंबीर पिकाला ही पंचवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर दुसरी फवारणी घ्यायची असते. म्हणजे त्यामध्ये थ्रिप्स, तुडतुडे हे कोथिंबीर पिकावर हिरव्या येत असतात. उन्हाळा असो किंवा पावसाळा असो हीच फवारणी घ्यायची आहे. दुसरी पंचवीसव्या दिवशी फवारणी म्हणजेच मोनोस्टार आणि आशा टॅप आणि त्यामध्ये एक एकरसाठी दीडशे लिटर पाणी कोथिंबीरीला फवारणीसाठी लागत असते. त्यासाठी दोन किलो एकोणीस एकोणीस त्यामध्ये मिक्स करायचं आहे, मोनोस्टार, आशा टॅप आणि दोन किलो एकोणीस एकोणीस, म्हणजे जोमदार तेज आणि काळोखी. म्हणजे आपली कोथिंबीर बरीच कुरटाळ किंवा बारीक राहिली असेल तर त्यासाठी दुसरीसुद्धा दोन चार दिवसांनी आणि दोन फवारण्या करू शकतात, पंचवीसव्या दिवशी आणि सत्तावीस अठ्ठावीस दिवशी. आपल्या तीस बत्तीसव्या दिवशी म्हणजे कोथिंबीरीला एक पिवळी पाने पडू नयेत किंवा करपा, डाग, टिपका काही येऊ नये, एक नंबर निर्मळ राहावी यासाठी बुरशीनाशकाची एक फवारणी करावी लागत असते. त्यासाठी रोको किंवा बाविस्टीन आणि त्यामध्ये एखादं कीटकनाशक एखादं घ्यायचं आहे, म्हणजे मोनोस्टार किंवा क्लोरो हे घेतलं तरी चालते. म्हणजे पिवळी पाने पडणार नाहीत, मर होणार नाही किंवा करप्याचे टिपके येणार नाहीत. म्हणजे असे एकदम तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत असेल की आमची कोथिंबीर कशी निर्मळ आहे, टिपका नाही काही नाही, असे घ्यायचे. आपली कोथिंबीर उन्हाळ्यामध्ये पस्तीस ते चाळीस दिवसांपर्यंत काढायला येत असते आणि पावसाळ्यामध्ये कोथिंबीर तीस ते पस्तीस दिवसापर्यंत काढता येते. एकरी कोथिंबीरचे उत्पादन चांगले नियोजन केले तर तीनशे ते चारशे कॅरेटपर्यंत नक्की निघू शकतं. कोथिंबीरमध्येही अशी एक एकरसाठी प पंचवीस किलो बियाणे पेरणी करावी लागत असते, त्यामध्ये चांगले उत्पन्न निघतं. आणि उन्हाळ्यामध्ये आता दर कोथिंबीरीला तर जबरदस्त वाढायला सुरुवात झालेली आहे. कोथिंबीरीचे असे एकदम नियोजन करा, पंचवीसव्या दिवशीची फवारणी अजिबात टाळू नका किंवा आणि तीस बत्तीसव्या दिवशीसुद्धा आपल्या कोथिंबीरची वाढ जामटॅम करा, म्हणजे चांगले उत्पन्न निघेल. आणि आपला व्हिडिओ ऑल असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्र.